नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. भाजपनं लोकसभा निवडणुकांसाठी जंगी तयारी केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या मैदानात तीनशे पंचवीसहून अधिक जागांवर विजय मिळवण्याची रणनीती अलीकडेच भाजपनं दिल्लीतील पक्ष मुख्यालयात ठरवली आहे. निवडणुकातील उद्दिष्ट गाठण्यासाठी जोरदार तयारी सुद्धा भाजपनं सुरू केली आहे. निवडणुका जिंकायच्या तर ग्राहक मतदार नाराज झाला नाही पाहिजे अशी विद्यमान केंद्र सरकारची धारणा आहे. मतदार खुश कसा करायचा तर महागाई नियंत्रणात आणून, आणि मग त्यासाठी काय करायचं तर सगळं काही सोडून फक्त आणि फक्त शेतमालाचे भाव पाडण्याचा एककलमी कार्यक्रम राबवायचा. त्यासाठी काय करायचं, आधी निर्यात बंदी करायची आणि मग आयातीला मोकळीक द्यायची, असा केंद्र सरकारचा मोघम कारभार सुरू आहे. मागच्या दोन महिन्यात तर केंद्र सरकारनं शेतमालाचे दर पाडण्याचा सपाटाच लावलाय. दोन वर्षांपूर्वी खाद्यतेल आयात शुल्क सदतीस पूर्णांक पाच टक्के होतं, पण केंद्र सरकारनं ते पाच पूर्णांक पाच टक्के केलं आणि हेच आयात शुल्क कायम ठेवण्यासाठी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदतवाढ दिली आहे. खाद्यतेल आयातीनं मात्र तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय, कारण सोयाबीन बाजार दबावात राहिला. आसमानी संकटानं उत्पादनात घट आल्यानं शेतकऱ्यांचं गणित आधीच कोलमडलं होतं. त्यात सरकारच्या तुघलकी निर्णयानं माती कालवली. एकीकडे आत्मनिर्भर भारताचं स्वप्न दाखवायचं आणि दुसरीकडे परदेशातून आयात करायची असा सरकारचा उफराटा उद्योग सध्या सुरू आहे. ग्राहकांना महागाईची झळ बसू नये म्हणून तत्पर असलेल्या निवडणूकजीवी केंद्र सरकारनं मसूरची आयात शुल्कमुक्त केली आहे. त्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. मसूरवर तीस टक्के आयात शुल्क होतं, तेही हटवलंय. आकडेवारीत सांगायचं तर गेल्या वर्षी आठ पूर्णांक अठ्ठावन्न लाख टन मसूरची आयात आपल्या देशात झाली. यंदा अवघ्या सात महिन्यातच अकरा पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख टनांच्या घरात मसूरची आयात पोहोचली आहे. देशातील जनतेच्या आहारात तुरीचा वापर सर्वाधिक होतो. मग तुरीचे भाव वाढले तर त्याचाही फटका निवडणुकीत बसू शकतो याची भीती आपल्या केंद्र सरकारला वाटते. म्हणून मग काय करायचं तर तूर आयातीचा लोंढा वाढवायचा. त्याची सुरुवात खरं तर दोन हजार एकवीसच्या ऑक्टोबर महिन्यापासूनच सरकारनं केली होती. आधीच एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तूर आयातीला मुदतवाढ होती. ती संपण्याच्या आधीच सरकारनं अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयातीला मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देऊन टाकली आहे. म्हणजे किती तत्परता आहे बघा तुम्ही. आणि एवढंच नाही तर दहा लाख टन तूर आयातीचं उद्दिष्ट सुद्धा यंदा सरकारनं ठेवलंय. आणि हे सगळं कशासाठी सुरू आहे तर महागाई रोखण्यासाठी. आणि त्याचं कारण काय तर लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्यात. एकीकडे शेतमालाच्या आयातीचा ओघ सुरू असताना कांदा निर्यात बंदी, गहू निर्यात बंदी, तांदूळ निर्यात बंदी, साखर निर्यातीवर निर्बंध असे निर्णय केंद्र सरकार घेऊन शेतकऱ्यांचा बळी घ्यायचा चंगच बांधतोय.
कांदा निर्यात बंदीनंतर एक रुपये किलोनं कांदा विकण्याची वेळ राज्यातील शेतकऱ्यांवर आली, पण त्याचं सोयरसुतूक सरकारला नाही आहे. कापसाला हमीभावापेक्षाही कमी दर मिळतोय म्हणून राज्यातले शेतकरी टाहो फोडतायत. एरवी सी सी आयच्या कापूस खरेदीला दसऱ्यानंतर सुरुवात केली जाते, पण यंदा मात्र कापूस खरेदीला डिसेंबर उजाडावा लागला. दुसरीकडे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजेच सी ए आयनं डिसेंबरच्या अहवालात असं सांगितलंय की केंद्र सरकारनं तीन लाख कापूस गाठी आयात केली आणि तीन लाख कापूस गाठींची निर्यात केली आहे. म्हणजेच काय, तर जेवढी निर्यात केली तेवढीच आयात सुद्धा केली आहे. जागतिक बाजारात कापूस तेजीत असतानाही देशात मात्र कापसाचे दर हमीभावापेक्षाही कमी आहेत. थोडक्यात काय, तर केंद्र सरकारच्या निवडणुकांच्या शेतकरी विरोधी निर्णयानं देशातील शेतकऱ्यांची राखच केली आहे. नुकत्याच झालेल्या पाच राज्यातील निवडणुकांमध्ये पंतप्रधान मोदींच्या गॅरंटीचा मुद्दा चांगलाच गाजला होता. त्यामुळे भाजपच्या पदरात जनतेनं मतांचा जोगवा सुद्धा घातला. पण शेतकऱ्यांचा वाटोळं करणारे निर्णय सरकार घेतच राहणार असेल तर मोदींच्या गॅरंटीत आणि विकसित राष्ट्र संकल्पनेत शेतकऱ्यांना स्थान आहे की नाही असा प्रश्न सुद्धा पडतो. नवीन वर्षात राम मंदिराचा जंगी सोहळा अयोध्येत साजरा केला जाणार आहे. रामाच्या राज्यात सुख आणि समाधान नांदत होतं, जनता सुखी होती असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच रामाचं मंदिर आता उभारलं जात असताना शेतकरी मात्र धुळीस मिसळण्याचं काम केंद्र सरकार करतंय. खरं तर धार्मिक मुद्दे घेऊन जनतेला भ्रमित करता येईलही, पण त्यांचा विकास मात्र घडवून आणता येणार नाही. मंदिरात राम विराजमान होईलही, पण त्याचं राज्य मात्र बकाल झालेलं असेल, एवढं तरी विद्यमान सरकारनं लक्षात घ्यावं. या विश्लेषणासोबत तुर्तास मी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सरकारच्या या धोरणांच्या लकव्यांबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.